उद्धव ठाकरे यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे भास्कर जाधव राजन साळवी नेहमी मी, मी एकमेव निष्ठावान म्हणायचे स्वतःच स्वतःला एखादी बिरुदावली लावतो सुरुवातीला लोकांना अप्रूप वाटत नंतर विषय चेष्टेचा होतो हा निष्ठावान ही बिरुदावली तुम्हाला लावावी का हे राजन साळवींना विचारा राजन साळवी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश का झाला नाही तिथं विरोध कुणी केला आता सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केला असेल तर मला माहित नाही पण आता हे स्वागत आहे की त्यांना कबड्डी कबड्डी करून आत घेऊन त्यांना आपटायची तयारी आहे हे येत्या काळात दिसेल उद्धव ठाकरेंचे लोक फोडणं म्हणजे ऑपरेशन टायगर आजही एकच टायगर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विरोधकांना मान्य करावं लागतं याचा मला अभिमान आहे जाणाऱ्यांनी आणि येणाऱ्यांनी आपण जाण्याची आणि येण्याची वेळ आपल्या दृष्टीनं योग्य आहे का याचा विचार करून आहेच त्या ठिकाणी थांबणं योग्य आहे उद्धव ठाकरे यांना त्रास द्यायचा हा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे जे जात आहेत त्यांना थांबवण्यासाठी पक्षप्रमुख प्रयत्न करत आहेत उद्धव ठाकरे यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे काही लोकांना वेगवेगळ्या मार्गाने आपल्याकडं वळवलं जात आहे दबाव आहे केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे एवढं होऊनही उद्धव ठाकरे खचले नाहीत हात टेकले नाहीत त्यामुळं झोप उडाली आहे अभिबी टायगर जिंदा हे ही भीती त्यांच्या मनात आहे जाणाऱ्यांना जाऊ दे असं पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी म्हणणं योग्य आहे पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या नेत्यांनी वापरणं योग्य नाही नेत्यांनी ही भाषा वापरणं पक्षाच्या हिताचं चा नाही जाणाऱ्यांना मागं कसं फिरवता येईल ते हिमतीनं कसे उभे करता येतील अशा पद्धतीचा मंत्र देणं आवश्यक आहे जातील त्यांना जाऊ द्या असं म्हणणं लोकशाहीच्या दृष्टीनं योग्य नाही जितेंद्र आव्हाड आणि संजय राऊत यांच्याविषयी भास्कर जाधव यांच्या प्रतिक्रिया आपापसात आप एकमेकांवर बोलण्याची आवश्यकता नाही संघर्षात जर करायचा असेल तर विरोधकांबरोबर नाही एकंदरीत बघत असताना आज राजन साळवींचा प्रवेश नक्की असं तुम्ही मला सांगताय गेले अडीच तीन वर्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्याहीपेक्षा हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही तोडण्याकरता फोडण्याकरता जाणीवपूर्वक काही लोकांनी प्रयत्न केले आणि आपण जर बारकाईनं बघितलं असाल तर रोज एक उद्धव साहेबांबरोबर असलेला माणूस हा यानं त्या मार्गानं आपल्या गळाला लावायचं काम हे सातत्यानं सुरू आहे आणि त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय मला आमचे जुने सहकारी माजी आमदार राजन साळवी हे देखील आज पक्षप्रवेश करतायत असं कळतं आणि म्हणून जेणेकरून कुठल्याही प्रकारे उद्धव साहेबांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सुरू आहे पण हे सगळं थांबवण्यासाठी हे गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटत नाही तुम्हाला नाही प्रयत्न त्या त्या पातळीवर होत आहेतच प्रकारे लोक जावी किंवा जा जातात याचा कोणाला आनंद होतो याच्यातला भाग नाही पक्षप्रमुख आपल्या पद्धतीनं लोकांना थांबवण्याचा था प्रयत्न किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतातच आणि तो करावाच लागतो परंतु काही लोकांनी किंवा काही लोकांना वेगवेगळ्या मार्गानं आपल्याकडे खेचण्याचं किंवा आपल्याकडे येण्यास भाग पाडण्याचं काम हे ज्या पद्धतीनं सुरू आहे तिथे काही लोक अमिषाला बळी पडतायत काही लोक दबावाला बळी पडतायत काही लोक सरकारी तपास यंत्रणांचा बळी होत आहेत आणि म्हणून अशा वेगवेगळ्या वेग मार्गानं उद्धव साहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जातंय ते जातात त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत अशातला भाग नाही साम दाम दंडभेदचा वापर केला जातो ते ठीक आहे ना साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये व्यवहारामध्ये व्यवसायामध्ये लढाईमध्ये करावाच लागतो परंतु हा साम दाम दंडभेद नाही तर या ठिकाणी केवळ आणि केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे केवळ आणि केवळ साहेबांची चाळीस आमदार तेरा खासदार होडले देशाची सत्ता मिळवली राज्याची सत्ता मिळवली तरीसुद्धा उद्धवसाहेब हे आपल्याला बदत नाहीत उद्धव साहेब हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्या दबावाला बळी पडत नाहीत आणि म्हणून सातत्यानं हे सुडाचं राजकारण सुरू आहे की एवढं होऊन सुद्धा उद्धवसाहेब खचले नाहीत उद्धवसाहेब हातात झाले नाहीत उद्धव साहेबांनी कधी हात टेकले नाहीत आणि त्याच्यामुळेच या लोकांची झोप ही उडालेली दिसतीये की अभिबी टायगर जिंदा आहे आणि तीच त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं भीती आज मला वाटते जाऊ देत आ, हे विधान कुठेतरी अयोग्य वाटतंय या सगळ्या गोष्टी पक्षासाठी असं आहे की पक्षप्रमुखांनी असं विधान करणं योग्य आहे थांबवायचा प्रयत्न करून त्यांना समजावण्याचा प्रयत्न करून त्यांना जे जे देता येईल ते देऊन सुद्धा जर जात असतील तर शेवटी पक्षप्रमुख काय म्हणणार ज्यांना आहेत त्यांना जाऊ दे काय हरकत नाही मी जे राहतील त्यांना घेऊन लढेन परंतु पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या लोकांनी वापरता कामा नाही आमच्यासारख्या लोकांनी पक्षप्रमुख जातील त्यांना जाऊ दे आहेत त्यांना जाऊ दे असं जे म्हणतात तशा पद्धतीनं मला असं वाटतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्या नेत्यांनी ही भाषा वापरणं पक्षाच्या हिताचं नाही आणि म्हणून कालसुद्धा मी सांगितलं सर्रास जातील त्यांना जाऊ दे अशी भाषा वापरणं योग्य नाही तर त्याच्याऐवजी त्यांना मागे कसं फिरवता येईल ते मागे कसे फिरतील ते आहेत त्याच ठिकाणी उभे राहून त्यांच्यावर कितीही अत्याचार अन्या अन्याय झाला तरीसुद्धा त्याच्या विरोधात ते लढण्याकरता कसे सज्ज होतील कशा पद्धतीनं हिमतीनं उभे राहतील अशा पद्धतीचा एक कुठेतरी मंत्र देणं गरजेचं आहे सर्रास आम्ही पक्ष प्रमुखांनी म्हणणं वेगळं आणि आम्ही म्हणणं वेगळं जातील त्यांना जाऊ द्या असं म्हणणं हे मला वाटतं लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही हम करे तो तुम करे तो हम करे तो रामलीला रामलीला तुम कार्यक्रम दुहेरी मापदंड योग्य नाहीत असं जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केले संजय राऊतांच्या वक्तव्यावरती मला माहित नाही जितेंद्र आव्हाड काय ट्विट केलं मला माहित नाही संजय राऊत काय बोलले संजय राऊत हे आमचे मुख्य प्रवक्ते आहेत ते काय बोलतात त्याच्यावर मी कधीही प्रतिक्रिया देत नाही परंतु आता हे आप आपसामध्ये अशा पद्धतीनं मी बोललो म्हणून तुम्ही बोललं पाहिजे तुम्ही बोललात म्हणून मी त्याला उत्तर दिलं पाहिजे हे काही अपेक्षित आहे किंवा ह्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून शक्यतो आपल्याला आपल्या मित्रांजवळ संघर्ष कमीत कमी कसा करता येईल संघर्ष जर करायचा असेल तर विरोधकांजवळ आपण करूया अशी माझी धारणा असते परंतु दोन्ही नेत्यांनी काय बोलले ह्याच्याकडून हे मला माहीत नाही त्याच्यावर मी काय भाष्य करू इच्छित नाही तर नितेश राणे असं म्हणाले की सिंधुदुर्गात फक्त महायुतीच्याच नेत्यांना निधी दिला जाईल यापुढे लिस्ट मी वाचूनच मंजूर करणार आहे कोणातरी चांगल्या माणसाबद्दल काहीतरी विचारा सर ज्या पद्धतीने सध्या ऑपरेशन टायगर सुरू असलेलं पाहायला मिळतंय त्यामुळे एक एक शिलेदार कमी होताना या ठिकाणी उद्धव असं आहे ऑपरेशन टायगर ऑपरेशन टायगर म्हणजे काय ऑपरेशन टायगर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे लोक त्यांचे आजी माजी लोकप्रतिनिधी फोडणं म्हणजे ऑपरेशन टायगर असा त्याचा अर्थ होतोय मला या गोष्टीचा नक्की आनंद आहे मला अभिमान वाटतो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कारण त्यांचे चाळीस आमदार फोडले तेरा खासदार फोडले अनेक नगरसेवक आजी माजी नगरसेवक फोडले अनेक पक्षाचे पदाधिकारी फोडले तरीसुद्धा त्यांची माणसं फोडण्याकरता म्हणून टायगर ऑपरेशन म्हणावं लागतं याचा अर्थ आजही महाराष्ट्रामध्ये एकच टायगर ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विरोधकांना मान्य करावं लागतं याचा मला आनंद आहे याचा मला अभिमान वाटतो की शेवटी टायगर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांचा पक्षच टायगर आहे आणि म्हणून पक्ष फुटताना जरी वाईट वाटत असलं तरी ज्यावेळेला ते टायगर ऑपरेशन म्हणतात त्यावेळेला टायगर म्हणून उद्धव साहेबांचाच उल्लेख करतात याचा मला अभिमान वाटतो राजन साळवी नेहमीच निष्ठावान निष्ठावान स्वतःला म्हणायचे आणि आता निष्ठावान असणारे राजन साळवी अखेर आपली निष्ठा सोडून जातात त्यावर काय प्रतिक्रिया असं आहे की राजन साळवी नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे मी एकव निष्ठावान आता स्वतः स्वतःला बिरुदावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवाती सुरुवातीला तेच लोकांना अप्रूप वाटत पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवीनच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का हे त्यांना विचारा पण दोन्ही सामंत बंधूंनी शिवसेनेत त्यांचं स्वागत केलेलं आहे आमचे कुठेही मतभेद नसतील असं स्पष्ट केलेलं पाहायला असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये देखील स्वागत होणार होतं तिथे काय झालं तिथे का, का नाही राजेंद्र साळवींचा पक्षप्रवेश झाला तिथे विरोध कोणी केला दोन्ही सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केलं असेल तर मला माहित नाही परंतु दोन्ही सामंत बंधूंनी राजेंद्र साळवींच्या पक्षप्रमुख पक्षप्रवेशाच्या पूर्वी काय भाष्य केलं ते मला चांगलं माहिती आहे ते मला चांगलं आहे त्यामुळं हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे हे येत्या काळामध्ये दिसेल तर राऊत साहेब म्हणाले होते की कदाचित सामान बंधूंना काक्ष देण्यासाठी त्यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये होतो कोण राऊत विनायक राऊत काय म्हणाले की सामान बंधूंना काक्ष देण्यासाठी हा प्रवेश होत असेल असं मला माहीत नाही माझ्यापेक्षा विनायक राऊतांना त्या संदर्भातली अधिक जवळची माहिती असते आज ते मी ज्या कार्यक्रमाला आहे त्याच कार्यक्रमाला येणार आहे त्यांना हा प्रश्न विचारला तर अधिक चांगला आहे पुरेसा सन्मान देण्याचं आश्वासन त्यांना देण्यात आलेलं आहे मी तुम्हाला सांगू का आज ज्यांच्या पक्षातली माणसं जातील ती गेली म्हणून त्यांना फार काही खेद वाटणार नाही ज्यांच्या पक्षात जातील त्यांच्या पक्षात ती लोक आली म्हणून त्यांना काय आनंद वाट फार काय आनंद वाटणार नाही याचं कारण असं आहे आता कोणाचीच गज गरज शिल्लक राहिलेली नाही आहे आमच्या पक्षामध्ये या म्हणजे आमचा पक्ष मजबूत होईल आणि म्हणून ज्यांच्या पक्षात ही लोक जातील त्यांना गरज नाही ज्यांच्या पक्षातून ही लोक जातील त्यांच्या पक्षाचं इतकं अथोनात नुकसान झालेलं आहे तेही असं मनाची तयारी करून असे आहेत की आता हूनहून होणार आहे काय झालंय नुकसान त्याच्यापेक्षा आणखीन काय मोठं नुकसान होणार आहे त्यामुळं जाणारानी आणि आपण जाण्याची वेळ आणि येण्याची वेळ ही आपल्या दृष्टीने योग्य आहे का याचा विचार करून आहेत त्याच ठिकाणी थांबणे योग्य आहे